Badlapur मध्ये मित्राच्या पत्नीवरच अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय आणि संतापलेल्या पतीनं मित्राचा मग काटा काढला, डोक्यात हातोडी मारून मित्राची हत्या केली. बाथरूममध्ये पडून मृत्यू झाल्याचा आणि त्यानं बनावही रचला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये पोलखोल होताच पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्यात. Badlapur मधली घटना आहे. शिरगाव परिसरात राहणाऱ्या नरेश भगत आणि सुशांत यांची चांगली मैत्री होती. मात्र सुशांतनं नरेशच्या पत्नीवर अतिप्रसंग करत पतीला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली आणि यानंतर आणखी काही वेळात त्यानं तिला धमकी देत तिच्यावर अतिप्रसंग केला. मात्र पत्नीनं हिंमत करून नरेश याला सुशांतच्या दुष्कृत्याची माहिती दिली. पतीनं त्याच्या मित्राची डोक्यात हातोडी घालून हत्या केली आणि बाथरूममध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मात्र या सगळ्याची पोलखोल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्या.
नरेशकडे अधिक चौकशी करता त्या.
Zee चोवीस तास.